नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अहंकारी राजाची कथा ऐकणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. एक अहंकारी राजा होता. त्याला आपल्या ऐश्वर्याचा आणि राज्याचा गर्व होता. तसेच आपली शक्ती आणि रूपावरही तो अहंगंड बाळगून असायचा. आपल्या बुद्धीचा टेंभा मिरवायचा. युद्धात जय मिळाला की त्याला गर्व चढायचा. आपल्यासमोर तो इतरांना तुच्छ लेखत असे. कोणाचा मुलाहिजा न बाळगता त्याचा तो अपमान करत असे. दुसऱ्याला कमी लेखण्याचा त्याचा प्रयत्न खूप असायचा. या कारणांमुळे लोक त्याच्यावर नाराज असायचे. त्याच राज्यात एका विद्वान पंडिताने त्याला वठणीवर आणण्याचे ठरविले. एके दिवशी तो पंडित राजाच्या दरबारात गेला आणि राजाला प्रणाम केला. राजाने उद्दामपणे प्रतिनमस्कारही केला नाही. उलट त्याने पंडिताला गर्वाने विचारले, बोला पंडित महाराज, तुम्हाला काय मदत पाहिजे? काय मागायचे असेल ते मागून घ्या. दान पाहिजे असेल तर दान घ्या, किंवा धन पाहिजे असेल तर सोने, नाणे, जमीन, धान्य जे काही मागायचे ते तुम्ही माझ्याकडून मागून घ्या. पंडितजीने राजाकडे एकवार पाहिले व तो मोठ्या मोठ्याने हसू लागला. राजाला व दरबारातील लोकांना पंडिताच्या हसण्याचे कारण काही कळेना. हसण्याचा भर ओसरल्यावर पंडित म्हणाला, राजन, तुम्ही मला काय दान देणार? कारण तुमच्याकडे मला देण्यासारखे काहीच नाही. पंडिताचे हे बोलणे ऐकताच राजा संतापून लालबुंद झाला. राजाचे सैनिक पंडिताला मारायला धावून आले, पण सेनापतीने सैनिकांना आवरले व पंडिताला पुढे काही बोलण्याची इच्छा आहे का असे विचारले. त्यावर पंडितजी म्हणाले, महाराज, जरा थंड डोक्याने विचार करा. तुमचा जन्म मुळी तुमच्या इच्छेने झाला नाही. मग रूप, सौंदर्य आणि पराक्रम हे गुण तुम्हाला कोठून मिळाले असते? आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही जन्माला आलात. तुमचे धनभांडार हे धरणी मातेचे देणे आहे. तिने पिकवून तिच्या लेकरांसाठी अन्न पुरविले म्हणून तुम्ही ते सांभाळत आहात. आणि खजिन्याचे म्हणाल तर धन हे करातून आलेले म्हणजेच प्रजेचे देणे आहे.
राज्य हे तुम्हाला वडिलांकडून मिळालेले वरदान आहे. राहता राहिला शरीरातील प्राण, पण तेही तुमचे नाहीत. ते सुद्धा ईश्वराची कृपा आहे. हे सगळेच जर तुम्हाला दुसऱ्याने दिलेले असेल तर तुम्ही मला काय देणार आणि दिलेल्या गोष्टीचा काय गर्व करणार? एवढे बोलून पंडिताने राजदरबार सोडला व राजाने त्या दिवसापासून गर्व पण सोडून दिला. या गोष्टीतून असे तात्पर्य निघते की जे आपले नाही त्यावर आपण गर्व बाळगणे व्यर्थपणाचे आहे.